आज आपण पाहूया महाराष्ट्राचं शैक्षणिक धोरण अलीकडच्या काळात नेमकं कसं बदललं आहे.
खरं तर काही राष्ट्रीय आणि राज्य धोरणांनी विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची दिशाच बदलून टाकली आहे. चला बघूया. 2020च्या मोठ्या बदलांआधी महाराष्ट्रात शिक्षणाचा पाया दोन महत्त्वाच्या आराखड्यांवर रचला गेला होता.
एक होता 2010चा राज्य अभ्यासक्रम आराखडा आणि दुसरा 2014चा आकार अभ्यासक्रम.
हा 2010चा आराखडा थेट राष्ट्रीय धोरणातून प्रेरित होता, पण त्यात महाराष्ट्राच्या गरजांचाही विचार होता.
मग आला आकार अभ्यासक्रम. हा खास लहान मुलांसाठी होता, म्हणजे 3 ते 6 वयोगटासाठी.
आणि मग आलं वर्ष 2020, एक नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण ज्यानं सगळं चित्रच बदललं.
हे धोरण खरंच एक गेम चेंजर होतं. देशाच्या शिक्षण पद्धतीला एक नवी दिशा देण्याचा याचा उद्देश होता.
याचा सगळ्यात मोठा बदल, जुनी 10+2ची रचना जाऊन ही नवी 5+3+3+4 रचना आली. पण हे राष्ट्रीय धोरण महाराष्ट्रात लागू कसं झालं? ही प्रक्रिया टप्प्याटप्प्याने पार पडली. सर्वात आधी आलं राष्ट्रीय धोरण, मग राष्ट्रीय अभ्यासक्रम आणि शेवटी त्यावर आधारित राज्याचा आराखडा. राष्ट्रीय धोरणानंतर खास करून शिक्षणाच्या पायाभूत टप्प्यासाठी एक नवा राष्ट्रीय अभ्यासक्रम बनवला गेला.
आणि मग याच राष्ट्रीय आराखड्याला आधार बनवून महाराष्ट्रासाठी एक खास आराखडा तयार झाला.
हा 2023चा आराखडा राष्ट्रीय धोरणांवर आधारित आहे, पण तो पूर्णपणे महाराष्ट्राच्या गरजानुसार बनवलाय. हे सगळे बदल एका नव्या पर्वाची सुरुवात आहेत, पण खरा प्रश्न हा आहे की याचा विद्यार्थ्यांवर काय परिणाम होणार?